सरकारी नोकरीमुळे सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात सर. सर्वच सर्वसामान्याचे सर्वच लग्न झालं, त्याचे स्वतःचे स्वप्न झाले, या सरकारी नोकरीत भेटली म्हणजे झालं.
तरी पण तरी
ते पद कोणतंही असो. जर कोणालाही मुलगी द्यायची तो हाच विचार करेल ना की बा याच्याकडं आता मुलांची तर पहिले अवकातच चेक केल्या जाते, मुलगा करतो काय. कारण मुलगा मुलगीच्या घरचं काही बघत नाही, पण मुलीच्या घरचे मुलगीच्या मुलाच्या अवकात चेक करतातच ना, किती काय, किती कमवतो, किती नाही.
काय
त्या क्षेत्रामध्ये तर नो म्हणजे जागा निघतच नाही पुढे आणि निघाल्या तर दोन तीन दोन तीन आणि त्याच्यातही भरपूर हजार आहेत फॉर्म, कॉम्पिटिशन जातात, फॉर्म पण जास्त जातात आणि फी पण हजार रुपये फी आहे. सरकारी नोकरी भेटली तर पुढे आणखी चान्सेस जास्त, पेमेंट चांगले भेटते, दर महिन्याला पेमेंट येत राहते.
आहे म्हणजे नोकरीचा विषय कसा आहे माहिती आहे का, कोणती का असो, सरकारी नोकरी बेटर असते.
मी बुलढाण्यावरून आलेले सर. माझं नाव अमर जने.
बरं, अ, काय शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
माझं बी कॉममध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर सर मागच्या Police भरतीला तर U P S C M P वाल्यांनी फॉर्म भरलेले, आम्ही तर साधे कॉमर्सवाले.
पण तरी पण तुमच्या क्षेत्रात नोकरी नाही.
यू पी एस आमच्या क्षेत्रात नोकऱ्या आहेत, पण मग त्या कॉम्पिटिशन बी तसंच आहे आणि ज्या आहेत त्या एकदम कमी प्रमाणात आहे. Police भरती कशी आता सगळीकडेच झालेली आहे आणि विशेष म्हणजे हमेशा निघते, नेहमी निघते. भरती वाढ पण होते, भरती कमी पण होते. त्याच्यामुळं भरती आणि पहिल्यापासून सरकारी नोकरीला जरा डिमांड आलेलीच आहे.
सरकार कशामुळे डिमांड?
आता डिमांड ती लोकांनी आणलेली, मुलींच्या आई बाबांनी. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचे कारण आहे, ते पॉईंट आहेत.
बरं, सरकारी नोकरी मिळाली तर काय प्रश्न सुटू शकतो?
सरकारी नोकरीमुळे सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात सर. सर्वच सर्वसामान्याचे सर्वच लग्न झालं, त्याचे स्वतःचे स्वप्न झाले, या सरकारी नोकरीत भेटली म्हणजे झालं.
तरी पण तरी
ते पद कोणतंही असो.
सामान्य मुलांचं, सामान्य कुटुंबातल्या मुलांना नोकरी नसली तर लग्न करणं कठीण आहे का?
कठीण म्हणजे खूपच कठीण सर, डायरेक्ट.
काय कारण?
<laughs> मला त्यांना म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न लोकांना हाच पडतो ना की बा याला समजा माझं नाही, मी कोणाचंही सांगत आहे, जर कोणालाही मुलगी द्यायची तो हाच विचार करेल ना की बा याच्याकडं आता मुलांची तर पहिले अवकातच चेक केल्या जाते, मुलगा करतो काय. कारण मुलगा मुलगीच्या घरचं काही बघत नाही, पण मुलीच्या घरचे मुलगीच्या मुलाच्या अवकात चेक करतातच ना, किती काय, किती कमवतो, किती नाही.
काय विचारतात तरी?
हेच की बा तुझं घर आहे का, तू किती कमवतो, तुला जॉब आहे का. सरकारी जॉब सांगितलं की मग तर अडचणच नाही. सरकारी जॉब सांगा फक्त, विषय संपला तिथं. हा.
म्हणजे त्याच्या घरची परिस्थिती, मुलींच्या घरची परिस्थिती,
काय ते नाही, त्यांची तर त्यांच्या परिस्थितीशी तर मुलांना काही घेणं देणंच नसतं, त्यांना फक्त मुलीशी मतलब असतं.
सरकारी नोकरी मिळाली तरच लग्न होऊ शकतं अशी परिस्थिती आहे.
हा, असंही म्हटलं तरी चालतं.
काय ना भैया, कुठून आलाय तू?
वि- माझं नाव विशाल तायडे आहे, मी अकोल्यावरून आलो.
कशासाठी आला?
अं, Police भरती, उद्या Police भरतीचा ग्राउंड आहे, त्याच्यासाठी आलो.
शिक्षण काय झालं?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन झालं बी कॉम.
बी कॉम झालं तर तुम्हाला पुढे नोकरी आहे ना, तिकडे Police भरती का देतात?
त्या क्षेत्रामध्ये तर नो म्हणजे जागा निघतच नाही पुढे आणि निघाल्या तर दोन तीन दोन तीन आणि त्याच्यातही भरपूर हजार आहेत फॉर्म, कॉम्पिटिशन जातात, फॉर्म पण जास्त जातात आणि फी पण हजार रुपये फी आहे. त्याच्या कारण इकडे फी साडेतीनशेच आहे, मग या क्षेत्रात आलो.
आणि पण अ, बारावीची Police Bharti प- शिपाई पद आहे, हे शिपाई खा- सगळ्यात खालचं पद आहे, पण तरी पण तुम्ही अप्लाय केलं.
हां. तर हे शिपाई पद आहे म्हणून जास्त नोकरी संधी जास्त, चान्सेस जास्त आहेत त्या क्षेत्रापेक्षा, म्हणून या क्षेत्रात आपलं लवकर होणार Police भरतीमध्ये, म्हणून इकडे आलो.
कधीपासून तयारी करतो?
झाले तरी दोन वर्ष झाले जवळपास.
बरोबर. सरकारी नोकरीच का पाहिजे? का असं वाटतंय की सरकारी नोकरीच पाहिजे?
सरकारी नोकरी भेटली तर पुढे आणखी चान्सेस जास्त, पेमेंट चांगले भेटते, दर महिन्याला पेमेंट येत राहते. त्या क्षेत्रामध्ये तर काहीच खरं नाही आहे. आणि नोक लग्न लवकर चांगलं, लवकर लवकर लग्न होते, पोरगी चांगली भेटते, सगळे ओळखतात, नाही तर कोणी ओळखत पण नाही. चालता बिलता हात देतात लोक.
अच्छा.
Police आहे तर Police.
यावर्षीची तयारी पूर्ण झाली, होईल का?
यावेळेस यावेळेस चान्सेस आहेत फुल लागायचे.
लागेल का? आणि नाव काय तुमचं?
नारायण पाटील.
बरं, सध्या अं, घरची परिस्थिती कशी आहे तुमची?
घरची परिस्थिती तर म्हणजे थोडी म्हणजे अशी नाजूकच आहे.
घरी तुम्हीच कमवतो का आई वडील?
नाही, मी स्वतःच कमवतो, म्हणजे आपल्यावरच खेळ आहे सगळा.
आणि आई
आई वडील म्हणजे असे म्हणजे म्हणजे पप्पा साठ साठ वर्षाचे पप्पा म्हणजे असं हा वय झालेलं आहे, त्यामुळे कसं आहे, रिटायर्ड झाले, तर त्यामुळे काम नाही होत आता.
काम वय झाले. बरं. आता सध्या शिक्षण वगैरे सुरू आहे का?
हा, शिक्षण झालं.
काय सुरू आहे?
तरी I T I दहावी. I टी I झालाय, अप्रेंटिस झालाय असं.
I T I झालं. बरं. मग I T I झालं तरी तर, अ, संभाजीनगरला कशासाठी आला तुम्ही? तर Police भरती तर बारावी पदावर आहे. का Police भरती आहे? तुमच्या क्षेत्रात नोकऱ्या नाही?
नाही, म्हणजे नोकरीचा विषय कसा आहे माहिती आहे का, कोणती का असो सरकारी नोकरी बेटर असते.
सरकारी नोकरी पाहिजे.
हा, सरकारी.
काय सरकारी नोकरी मिळाल्यानंतर काय अडचण सुटतील?
काय नाही, म्हणजे असं समाजात इज्जत वगैरे असं काही थोडा पाहण्याचा म्हणजे दृष्टिकोन थोडा वेगळा असतो.
समाजाचा. लग्न वगैरे झालंय?
नाही नाही.
कधी करणार लग्न?
लग्न जेव्हा नोकरी भेटेल तेव्हाच लग्न होईल.
नो- नोकरीशिवाय लग्न नोकरीशिवाय लग्न होत नाही?
नाही.
काय अपेक्षा असते मुलीकडच्या लोकांची?
हेच अपेक्षा असते की थोडं म्हणजे काहीतरी सक्सेस पाहिजे समोरचा व्यक्ती असं, हा सरकारी नोकरी.
सरकारी सरकारी नोकरी नसली तर?
मग काय थोडं आयुष्य मुश्किल आहे. म्हणजे असं नाही की प्रायव्हेटवाला पण करतो की प्रायव्हेटवाला पण करून घेतो, पण कसं आहे म्हणजे प्रत प्रत्येकांच्या जीवनात ते असं होऊनच गेलंय ना प्रत्येकांच्या मनात की सरकारी नोकरीच बेटर आहे म्हणून.
तर ते सेफ असतील.
हा.
अच्छा. सरकारकडून काय अपेक्षा आहे?
हेच की असं बुवा बेरोजगारी आहे तर म्हणजे वॅकन्सी इन्क्रीज करावी आणि बहुतांश लोकांना म्हणजे असं रोजगार द्यावा.
मध्ये उच्च शिक्षित तरुणांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. काय किती काय आकडेवारी आहे?
अ, आमच्याकडे जे एकूण अ, जे उमेदवारी अर्ज भरले गेलेले आहेत त्याच्यामध्ये जवळपास बाराशे एकवीस हे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट कॅन्डिडेट्स आहेत. त्यामध्ये जर आकडेवारी पाहिली तर बी इंजिनिअरिंगचे पंधरा, बी टेकचे बारा, एम बी ए चौदा, फार्मसी झालेले नऊ, एम एस सी जवळपास सत्तावीस, लॉ ग्रॅज्युएट्स दोन, एम कॉम त्रेचाळीस, बी एस सी ॲग्री पंचवीस, बी बी ए बी सी एसचे वीस, बी एस सी जनरल सायन्स तीनशे त्रेसष्ट आणि कॉमर्सचे एकशे पस्तीस जवळ एवढे जवळपास ग्रॅज्युएट आलेले आहेत.
किती पदाची भरती सध्या सुरू आहे आणि ती कोणती कोणती पदं आहेत?
ही अ, एकूण त्रेपन्न पदाची भरती आहे, ज्यामध्ये चार बँड्समन आहेत आणि एकोणपन्नास Police Constable.